नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
राहू नये, मागे आपल्या कॅमेरा आहे आणि त्यात आपलं पूर्ण भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या यूट्यूबवर, फेसबुकवर लाईव्ह सुरू आहे. आपल्याला फोटो सगळ्यांचे मिळतील. सुरुवातीला नानासाहेब लक्ष्मणरावजी राऊत यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. जिल्हा परिषदेचे जिल्हा सभापती, माजी सभापती आहेत जिल्हा परिषद परभणीची, महात्मा फुले समता परिषदचे जिल्हाध्यक्ष म्हणून आजपर्यंत कार्यरत होते नानासाहेब लक्ष्मणराव राऊत यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. यानंतर श्री संजय नारायणराव साडेगावकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख उबाठा गटाचे होते परभणीचे, माजी अविनाशरावजी काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य परभणी यांनाही विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. पवनराव निकम, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष, त्यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. श्री राजेंद्र मल्हारराव नागरे, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती बोरी तथा माजी जिल्हा परिषद सदस्य परभणी, नागरे साहेबांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. यानंतर अशोक शेषरावजी शिंदे, माजी अध्यक्ष खरेदी विक्री संघ मानवत, आणि श्री बंडू सखारामजी मुळे, माजी सभापती पंचायत समिती मानवत यांचं देखील उद्धव ठाकरे गटाचे हे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते. आता भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय रवी भाऊ यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व मान्यवरांचा प्रवेश होतोय. या सर्व मान्यवरांचं गोविंदजी गायकवाड यांना देखील विनंती आहे की त्यांनी देखील प्रवेशासाठी व्यासपीठावर यायचं आहे. या सर्व मान्यवरांचा अजून रविभाऊ जवळपास शंभर कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांचा आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे. सरपंच आहेत, जिल्हा परिषदचे चेअरमन आहेत, जिल्हा परिषदचे काही सदस्य आहेत, या सर्व मान्यवरांचा, उपसरपंच आहेत, या सर्व मान्यवरांचा आपल्याला पक्षप्रवेश घ्यायचा आहे. मी आदरणीय नानासाहेब राऊत यांना विनंती करतो की या पक्षप्रवेशाच्या वेळी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज मुंबई या ठिकाणी जिंतूर आणि सेलू मतदारसंघातील नव्हे तर सबंध जिल्ह्यातील विविध पक्षातून गेल्या अनेक वर्षाभरापासून काम करणारे कार्यकर्ते आज रोजी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, आमचे मार्गदर्शक रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, आणि ज्यांना सबंध जिल्हा नाही महाराष्ट्र ओळखतो अशा आमच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, आमचे जिल्हाध्यक्ष सुरेशजी भुमरे, तालुकाध्यक्ष गोविंदजी थिटे, सन्माननीय व्यासपीठ. खऱ्या अर्थानं आज अतिशय आनंद झाला की आम्ही स्व स्वगृही परतलो. चव्हाण साहेब गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही बोर्डीकर साहेबांचे आणि यांचे कट्टर विरोधक, परंतु बोर्डीकर साहेबांच्या परिवारानं सामान्य जीवन जगत असताना जे आपण माझं ते माझं आणि तुझं ते माझं असं करतो, तेच ब्रीद त्यांनी कार्यकर्त्यासाठी लावलं. माझा कार्यकर्ता तो माझाच, पण इतराचा कार्यकर्ता तो माझाच. त्यामुळं आमचे मन जिंकले गेले आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. पंचवीस वर्ष विचारधारा आमची वेगळी असत, परंतु आज रोजी जिंतूर सेलू तालुक्यामध्ये बोर्डीकर साहेबांनी कमीत कमी पस्तीस वर्ष निर्विवाद त्या ठिकाणी सत्ता त्या ठिकाणी त्यांनी गाजवली. तालुक्याचा नव्हे तर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं आणि योगायोगाने यावेळेला संधी भारतीय जनता पार्टीने दिदीच्या रूपाने राज्यमंत्री आणि पालकमंत्री परभणी जिल्ह्याचे केल्यामुळं आम्ही हे ठरवलं, विरोधाला विरोध तरी किती दिवस करायचा, कुठेतरी विकासासाठी बरोबर आलं पाहिजे, म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय केला. आणि पंचवीस वर्षाचं जे काही म्हणजे विरोधक होतो, मतभेद होते, मनभेद नव्हते. दिदीने सुद्धा काम करताना जिल्हा परिषद पासून सुरुवात केली. जिल्हा परिषद मध्ये आम्ही सहकारी होतो, त्यावेळेला सुद्धा चव्हाण साहेब माझ्या मिसेसला महिला राज पंचायतमध्ये उभं राहिलो आणि दिदीने सुद्धा फॉर्म भरला. दिदीला वापस घ्या म्हणू शकत नव्हतो किंवा दिदी पुढे निवडून येऊ शकत नव्हतो, परंतु दिदीनं मनाचा मोठेपणा दाखवला आणि मीनाता राऊतला विरोध त्या ठिकाणी निवडून दिलं. अशा लहान लहान गोष्टी त्यांनी पेरल्या होत्या. तसं तुमच्याकडे सुद्धा मी एक इंजिनियर आहे. तुम्ही बांधकाम मंत्री असताना गेल्या अनेक वर्ष आमच्या इंजिनियरची मागणी होती की आमचं रजिस्ट्रेशन दीड कोटीचं करावं. भुजबळ साहेबाकडे मागणी मांडली, मान्य झाली नाही. विषय मोहिते पाट पाटलापासून
साबिया बेगम कपिल फारुकी, माजी नगराध्यक्ष नगर परिषद सेलू, कुबेर शेषराव फुलगुंडे, तालुका अध्यक्ष धनगर समाज संघर्ष, श्री गजानन भुजंगराव घुगे, सरपंच खैरी, तहसीन जाफरमिया देशमुख, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी, शैलेशजी तोष्णीवाल यांना देखील विनंती की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. रमेश राख, सामाजिक कार्यकर्ते, या सर्व मान्यवरांचा प्रवेश झाला असं मी घोषित करतो आणि मेघनाताईंना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज मुंबई येथे आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जो परभणी जिल्ह्यातील अनेक वर्षांपासून दादा मला सांगायचं आहे की आमचे आता ज्यांनी मार्ग मार्गदर्शन केलं ना नानासाहेब राऊतजी असतील, आमचे नागरेजी असतील किंवा इथे आलेले जेवढे पण प्रवेश आणखी दोन तीन गाड्या मागून येताच आहेत, ते प्रत्येकजण आपापला गड अनेक वर्षांपासून त्यांनी त्यांच्या त्यांच्या मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, असा त्यांनी त्यांचा मजबूत असा ठेवलेला. आणि मग आता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत त्यांनी आता सांगितलं त्यांनी की पंचवीस वर्षापासून की आमच्या विरोधी विचारांमध्ये होते, पण हे सगळं बघताना की देश कशा पद्धतीने मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, राज्य देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये प्रगती करतोय आणि ह्यामध्ये काम करण्याची संधी कुठेतरी आपल्या जिल्ह्याच्या लेकीला मिळाली आणि म्हणून आपण सगळ्यांनी जर सोबत राहिलो तर अनेक जे काही प्रश्न आहेत किंवा ज्या काही आमच्या.